Three cheers खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी पुन्हा आले सुनीता देसाई यांना भेटायला. आपण त्यांचे रेड पोहे म्हणजे सनसेट पोहे पाहिले, आज त्यांनी केलेत ग्रीन पोहे आणि हे ग्रीन हटके पोहे कसे करायचे ते आपण पाहूया. पण ते पाहण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आज आपण करणार आहोत ग्रीन पोहे. त्याच्यासाठी मी साहित्य सांगते. प्रथम आपले नेहमीचे जे आपण पोहे असतात ते मी धुवून ठेवले.
हो,
हे थोडे आधी धुवून ठेवायचे, म्हणजे मग ते सॉगी होत नाही.
अच्छा, बर बर, पालक घालायचा ह्याच्यात?
आता हे पालक, हा पालक, हो पालक धुवून चिरून घेतलाय मी थोडासा.
ओके.
हे आपण नंतर मिक्सरमधनं काढणार आहोत. कोथिंबीर घेतली आहे ग्रीन म्हणून, आणि हे ग्रीन जे आहे दिसतंय ही कढीपत्त्याची पावडर आहे.
हम्म हम्म. बर, अच्छा.
एकदम ग्रीन दिसते ही. आणि हे जे ग्रीन पोहे पालक जेव्हा आपण घालतो ना तेव्हा पालकाबरोबर आल्याचा वास छान जातो, आलं आणि जिरं, म्हणून हे थोडंसं आलं घेतलंय.
हम्म हम्म. ओके ओके
ही जिऱ्याची पावडर आहे.
ओके.
आणि जसं आपण नेहमी कांदा बटाटा घालतो ना त्याच्याऐवजी ग्रीन पोहे आहेत म्हणून हे मटार घेतलेले आहेत आपण.
हो हो. मटार घाल. ओके. आणि ओलं खोबरं आणि कोथिंबीर.
आणि हे ओलं खोबरं नंतर गार्निशिंग सजावटीसाठी घेतलेलं आहे.
ओके ओके.
आता हे आम्ही पालक मिक्सरमध्ये घालते आहे. त्याच्याबरोबर हे जे आपण आलं घेतलं होतं, किसलेलंच आलं आहे, पण तरी सुद्धा एकदा मिक्सरमधनं काढलं की छान होईल ते. ही कोथिंबीर आहे, ही जिरा पावडर घालते थोडीशी, आणि ही जी ग्रीन दिसते ही कढी लिंबाची पावडर आहे, ही आपण त्याच्यात घालणार आहोत. हे फिरवायला थोडंसं पाणी लागेल, पाणी घालून आपण मिक्सरमधनं फिरवून घेऊया. 2 चमचे साधारण पाणी घातलं. हे आता मिक्सरमधनं आपण काढून घेतलंय. एकदम छान पेस्ट झाली आहे, रंग पण खूप छान आलाय. हां, आता आपण पुढची कृती करणार आहोत. ह्याच्यात आता तेल घालते. नेहमी आपण जेवढं घालतो साधारण 2 वाटी पोहे आहेत तर हे 3 पळ्या मी तेल घालते. ह्याच्यामध्ये मी थोडी मोहरी घालते. मोहरी तडतडली की मी जिरं घालते आणि जरा गॅस बंद करते, म्हणजे काय करपत नाही. आणि ही फोडणी करताना लक्षात ठेवायचं आहे, आपण ह्याच्यामध्ये हळद घालणार नाही आहोत, हां, कारण आपल्याला ग्रीन पोहे करायचे आहेत ना, हां, म्हणून.
अच्छा. हो हो.
आता ही हळद घातली आहे, आता ह्याच्यात हिंग घातला आहे. आणि आता ही जी आपण पेस्ट तयार केली आहे, मी मिक्सरमधनं काढून घेतलं, ह्याच्यामध्ये पालक आहे, कोथिंबीर आहे, आलं आहे आणि कढीपत्त्याची पावडर आहे. आता हे सगळं मी ह्याच्यामध्ये घालते. आणि आता मी गॅस चालू करते. मगाशी आपण गॅस बंद केला होता. आता मी त्याच्यामध्ये मटार घालते. अंश बेताचा आहे, पण आपण जरा चांगलं परतून घेऊया, म्हणजे पालकही शिजेल चांगला. ह्याच्या मी किंचित एवढ्याच पुरतं मीठ घालते. ही पेस्ट आहे तेवढ्यापुरतं आणि मटार एवढ्याच पुरतं मीठ घालते. आता हे छान झालं आहे. चुकून जर आपण वाटताना पालकमध्ये जर पाणी जास्ती झालं असेल तर ते चांगलं असं सुकवेपर्यंत मग परतायचं व्यवस्थित, कारण पाणी जास्ती झालं की मग पोहे एकदम सॉगी होऊन जातील.
ओके. ओके.
आता हे एकदम नुसतं मसाला मसाला राहिला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पोहे घालूया. आता हे मी पोह्यामध्ये मीठ घालून घेते, म्हणजे सगळीकडे सारखं लागेल. आणि आता हे पोहे आपण किंचित हाताने सारखे करून घेऊन सारखे केले आहेत. आता आपण नेहमी जसं पोह्यावर झाकण ठेवतो तसं एक झाकण ठेवून चांगली छान वाफ येऊ देत.
सो हे मस्त ग्रीन पोहे तयार आहेत. फारच टेम्पटिंग रेसिपी होती आणि अगदी म्हणजे इतके त्याच्यात टिप्स आणि ट्रिक्स आहेत की मला आवडले हे पोहे, बघताना आवडले म्हणजे.
आता खाऊन बघ.
हो, नक्की खाऊन पाहते. याच्यात काकू आपण मिरची घातली नव्हती, पण मिरची घातली तर चालते का हो?
हो हो, मिरची घातली तर चालते, पण ज्यांना तिखट आवडतं त्यांनी ओली मिरची घाला, मिक्सरमधनं काढली तरी काही हरकत नाही.
मिक्सर मधनं काढली तरी चालते ना? हो हो हो, खाऊन पाहते. मस्त आहे ते पोहे. म्हणजे तुम्ही म्हणालात की आल्याचा थोडा तिखटपणा येतो, तो अगदी परफेक्ट आल्याचा तिखटपणा आलेला आहे.
हा, तिखटपणा येतो.
आणि शिवाय पालक आणि कोथिंबीर याची एक छान चव आलेली आहे, त्याच्यामुळे हे छान लागतायत पोहे. पण फॉर अ चेंज जर याच्यात मिरची आपण घातली तर त्याची टेस्ट अजून वाढेल असं मला वाटतं.
हो हो, नक्की नक्की वाढेल.
पण आल्याची एक छान चव मात्र याला आहे.
हो हो, आल्याची.
त्यामुळे ज्यांना फक्त आलं घालून करून पाहायचे त्यांनी तसे करून पहा, आणि ज्यांना मिरची घालून करायचे त्यांनी मिरची आणि आलं दोन्ही घालू शकता.
हो, दोन्ही घालू शकतो, काही प्रश्न नाही.
काकू, तुम्हाला ही कन्सेप्ट कशी सुचली आहे पोहे करावेत?
खरं तरी माझ्या एक सून आहे, भाची सून गीतिका म्हणून, तिच्या डोक्यात होतं, तिनं सनसेट पोहे खाल्ले होते.
अच्छा.
मग तिला वाटलं की आपण ग्रीन पोहे करावे, पण तिनं फक्त कोथिंबीर वापरली होती.
अच्छा. अच्छा.
कोथिंबीरीचं सुद्धा खूप जास्त कोथिंबीर घातली ना तर त्याचा एक उग्र वास येतो.
हं, हं. हो, हो.
म्हणून मग मी दोन्ही घालायचं ठरवलं.
बॅलन्स करायची तो.
बॅलन्स करायसाठी म्हणून मग कोथिंबीर पण घातली, थोडा पालक घातला आणि पालकला सुद्धा एक वेगळा वास असतो.
हो, हो. हो, हो. हो, हो, हो.
म्हणून मग त्याच्यासाठी मग आलं घालायचं ठरवलं.
हो, हो. हो, हो. हो.
म्हणून मग ते आलं, जिरं आणि पालक ह्याचा वास एकत्रितपणे खूप छान जातो.
हो, हो, हो. हे तिन्ही जे कॉम्बिनेशन आपण पोह्यात वापरलंय ते खरंच छान लागतात आणि मुलांना डब्यात एक वेगळा पर्याय या निमित्ताने तुम्हाला मिळू शकतो.
हं. हां. हो. नक्की, नक्की. हो, नक्कीच, नक्की.
काय की मुलं पालक खात नाहीत, सगळ्यांनाच पालक खायला आवडत नाही.
हो, ते तर आहेच. हो, खरं आहे.
मग अशा वेळी पालक पराठे केले जातात किंवा काही वेगळे पदार्थ केले जातात.
हो.
पालक पनीर खातात मुलं, पण पालक वेगळ्या मार्गाने कसा द्यायचा, तर मला हा एक पर्याय खूप छान वाटला.
हं. हो. आणि तुम्ही नेहमी पोहे किंवा जेव्हा ब्रेकफास्ट करता त्याच वेळेत हे होण्यासारखं आहे.
हो, हो.
म्हणजे वेगळा वेळ किंवा असं काही लागणार नाही.
हो, हो. आणि अगदी पटकन होणारे आहेत.
पटकन होणारे आहे.
हो, हो. करायला अतिशय सोपे असलेले हे पोहे तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्हाला कसे वाटले ते नक्की आम्हाला सांगा. या पोह्यात तुम्ही अजून काय मिक्स करू शकता किंवा तुम्ही काही प्रयोग केलेत का हे पोहे केल्यानंतर, हेही आम्हाला सांगा. काकू, thank you so much, इतके छान पोहे दाखवलेत त्याबद्दल.
Thank you.
पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह, तोपर्यंत 3 cheers.